आज 4 सप्टेंबर 2025. आज आपण भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे महान व्यक्तिमत्व, Grand Old Man of India आणि भारतीय अर्थशास्त्राचे जनक दादाभाई नौरोजी यांची 200वी जयंती साजरी करत आहोत. दादाभाई नौरोजी हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वाचे नेते, अर्थतज्ज्ञ आणि समाजसुधारक होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सहसंस्थापक आणि 3 वेळा अध्यक्ष ही होते. नौरोजी यांची सर्वात मोठी ओळख म्हणजे ड्रेन थेअरी सिद्धांत, ज्यात त्यांनी ब्रिटिश राजवटीत भारतातून ब्रिटनला चालू असणारी आर्थिक लूट सूचित केली. त्यांच्या या विचारांमुळे भारतीय आर्थिक स्वातंत्र्यवादी चळवळीला बळ मिळाले आणि महात्मा गांधी यांच्या सारख्या पुढील नेत्यांवर त्याचा खोल प्रभाव पडला. दादाभाईंचा जन्म 1825मध्ये मुंबई, म्हणजेच त्यावेळी बॉम्बे म्हटलं जात असत, येथे पारशी झोरास्ट्रियन कुटुंबात झाला. त्यांनी आपल्या वडिलांकडून प्राथमिक शिक्षा घेतली आणि नंतर बॉम्बे येथील प्रसिद्ध एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ते शिकले. 1845मध्ये ते एल्फिस्टनमधून पदवीधर झाले आणि तत्पश्चात त्यांना तेथेच गणित आणि नैसर्गिक तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक पदही मिळाले. ते शिक्षण क्षेत्रात देखील महिलांसाठी विशेष वर्ग घेत असत. त्या काळात ही एक प्रगत कल्पना होती. पुढे 1855मध्ये नौरोजी इंग्लंडला गेले. तेथे ते कामा अँड कंपनी या लंडनमधील पहिल्या भारतीय कंपनीचे भागीदार झाले. नंतर त्यांनी स्वतःची कापूस व्यापार कंपनी दादाभाई नौरोजी अँड कंपनी स्थापन केली. इंग्लंडमध्ये असताना त्यांनी लंडनच्या युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये गुजराती भाषा शिकवण्याचेही कार्य केले. दादाभाईंची राजकीय कारकीर्द प्रामुख्याने भारताच्या हितासाठी प्रयत्न करण्यात गुंतली होती. त्यांनी 1867मध्ये लंडनमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. भारतात परतल्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाची पदे भूषवली. त्यामध्ये ते बडोद्याच्या राजाच्या दिवाणपदी मुख्य सल्लागार म्हणून नियुक्त झाले. 1875मध्ये बॉम्बे महानगरपालिकेचे त्यांनी सदस्य म्हणून काम केले. 1885मध्ये बॉम्बे विधान परिषदेत सदस्य म्हणून ते निवडून आले. 1885मध्ये भारताच्या राष्ट्रहितासाठी त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेसाठी पुढाकार घेतला आणि नंतर काँग्रेसचे कार्यकारी नेते म्हणूनही काम केले. 1886, 1893, 1906 या वर्षी ते काँग्रेसचे अधिवेशन त्यांनी अध्यक्ष म्हणून भूषवले. त्यात त्यांनी स्वशासन, स्वराज्य हेच अंतिम ध्येय असल्याचे घोषित केले. 1892मध्ये लंडनमधील सेंट्रल फिन्सबरी मतदारसंघातून लिबरल पक्षाच्या तिकिटावर निवडून येऊन त्यांनी ब्रिटिश संसदेचे पहिले आशियाई सदस्य म्हणून इतिहास रचला. दादाभाईंच्या अध्यक्षतेत काँग्रेसने आणखी मार्गदर्शक सुधारणांची मागणी केली. 1886च्या अधिवेशनात त्यांनी प्रांतीय काँग्रेस समित्यांची स्थापना करण्याचे महत्त्व अधोरेखित केले. 1906मध्ये त्यांनी जाहीर केले की स्वराज्य हेच भारताचे मुख्य आश्रयस्थान आहे.
या सर्व प्रयत्नांमुळे काँग्रेसची रूपरेषा बळकट झाली आणि पुढील चळवळींसाठी ती मजबूत पाया ठरली. दादाभाई नौरोजींनी भारताच्या आर्थिक स्थितीवर विशेष लक्ष केंद्रित केले. त्यांच्या Drain of Wealth सिद्धांतानुसार ब्रिटिश राजवट काळात भारताची संसाधने, वेल्थ ब्रिटनला पाठवली जात होती. त्यामुळे भारत आर्थिकदृष्ट्या उपेक्षित झाला. हे मत त्यांनी 1901 मध्ये प्रकाशित Poverty and Un-British Rule in India या ग्रंथात सविस्तरपणे मांडले. त्यांच्या नुसार भारताच्या महसुलातून दरवर्षी सुमारे 200 ते 300 दशलक्ष युरो ब्रिटनमध्ये हस्तांतरित होत होते आणि त्यातून भारतात गुंतवणूकही होत नव्हती. नौरोजींचा असा दावा होता की उच्च कर प्रणाली आणि अन्य आर्थिक धोरणांमुळे भारतातील कामगार व शेतकरी आणखीनच गरीब होत चालले आहेत. वार्षिक दुष्काळ निर्माण होत आहेत. दादाभाईंच्या या सिद्धांतामुळे ब्रिटिश सरकारवर दबाव वाढला. उदाहरणार्थ 1896 मध्ये रॉयल कमिशन ऑन इंडियन एक्सपेंडिचरची स्थापना करण्यात आली, ज्यामध्ये दादाभाईंचा सहभाग होता आणि त्यांचे मुख्य उद्दिष्ट भारतात होणारा खर्च व निधीचा प्रवाह तपासणे होते. 1892 मध्ये लिबरल पक्षाच्या तिकिटावर दादाभाई नौरोजी ब्रिटनमधील संसदेच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये निवडून आले. हे तेथे निवडून आलेले पहिले आशियाई प्रतिनिधी होते. त्यांनी भारतीय विषयांचा पाठपुरावा संसदेतील मंचावर केला. उदाहरणार्थ 1893 मध्ये त्यांनी ब्रिटिश संसदेतील इंडियन पार्लमेंटरी कमिटी स्थापन केली, ज्याचा उद्देश भारतातील कायदेविषयक बाबींबाबत ब्रिटिश नेत्यांना माहिती देणे आणि सुधारणा मागणे होता. तसेच 1895 मध्ये ते रॉयल कमिशन ऑन इंडियन एक्सपेंडिचरचे सदस्यही होते. संसदेच्या सभागृहात त्यांनी भारतातील लोकांची अवस्था, दुष्काळ आणि स्वराज्याची तात्काळ आवश्यकता यावर भाषणे केली. ब्रिटिश संसदेमध्ये त्यांनी महिलांच्या मताधिकाराला समर्थन दिले व भारतातील लोकशाही अधिकारांसाठी आवाज उठवला. दादाभाई नौरोजी हे फक्त राजकारणी नव्हते, तर दूरदृष्टी असलेले विचारवंतही होते. आपल्या लेखनातून त्यांनी ब्रिटिशांच्या अन्यायकारक धोरणांविरुद्ध ठामपणे आवाज उठवला. त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ आहे Poverty and Un-British Rule in India, ज्यात त्यांनी ड्रेन थेरी सिद्धांत स्पष्टपणे केला आहे. तसेच The Wants and Means of India, The European and Asiatic Races, The Parsi Religion, Poverty of India इत्यादी ग्रंथ आणि या ग्रंथांमध्ये त्यांनी भारताच्या आर्थिक दुर्बलतेचे आणि सामाजिक समस्यांचे वर्णन केले. त्यांच्या लेखनामुळे भारतातील सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचू लागली. त्यामुळे जनतेत जागृती निर्माण झाली आणि ते क्रांतिकारी विचारांकडे वळू लागले. दादाभाईंची विचारसरणी सामाजिक एकात्मतेवर आणि सर्वसमावेशक राष्ट्रीयत्वेवर आधारित होती.
1893 साली काँग्रेस अध्यक्ष म्हणून त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी कोणत्याही धर्माचा असलो तरी मी सर्वप्रथम भारतीयच आहे. म्हणजेच विविध जाती धर्मांवरील मर्यादांपलीकडे जाऊन एकात्मता राखायला हवी. त्यांच्या या संदेशाने समाजातील विभाजन संपुष्टात आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. गांधी यांसारख्या नेत्यांनीही त्यांचे विचार आपल्या चळवळीत स्वीकारले. खरं तर गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यात दादाभाईंच्या आर्थिक विचारांवर भर दिला. त्यामुळे दादाभाईंचे विचार पुढे इतर नेत्यांसाठी मार्गदर्शक ठरले. दादाभाई नौरोजी यांचा वारसा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आजही जिवंत आहे. त्यांना भारताचा ग्रँड ओल्ड मॅन म्हटले जाते. त्यांनी आधुनिक भारताच्या आर्थिक राष्ट्रीयत्वाला पाया दिला आणि तातडीने स्वराज्य मिळवण्याची घोषणा त्यांच्या नेतृत्वाखाली झाली. संविधानपर पद्धतीने आवाज उठवण्याचा आदर्श निर्माण केला, ज्यामुळे पुढील नेत्यांना संघर्षाचे मार्ग शोधण्यात मदत झाली. स्वातंत्र्यानंतरही त्यांच्या विचारांचे महत्त्व टिकून राहिले. भारत आणि ब्रिटनमध्ये त्यांच्यावर विविध स्मारके, शिलालेख आणि स्टॅम्पमार्फत आदर व्यक्त केला गेला. लेखनाने भारतीय अर्थशास्त्रात नवीन दृष्टिकोन निर्माण झाला आणि ब्रिटिश विरोधी मानसिकतेला बळ मिळाले. त्यांनी दिलेला सर्वप्रथम भारतीय हा संदेश आजच्या भारताच्या आत्म्याशी निगडीत आहे. दोन शतकं उलटून गेली तरी दादाभाई नौरोजींची विचारसरणी आणि त्याग आजही भारतीय जनतेला प्रेरणा देतात. त्यांनी दिलेला आर्थिक दृष्टिकोन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधील नेतृत्व आणि ब्रिटिश संसदेत भारतीयांचा आवाज उठवण्याचे धैर्य हे सर्व आपल्या इतिहासातील अमूल्य ठेवा आहेत. आज त्यांच्या 200व्या जयंतीनिमित्त New Knowledge Campus त्यांना विनम्र अभिवादन करते. दादाभाई नौरोजी भारतीय अर्थशास्त्राचे जनक, राष्ट्रचेतनेचे शिल्पकार आणि खऱ्या अर्थाने भारतमातेचे गौरवपुत्र आहेत.